नमस्कार मंडळी, दिगंबर आंधळे या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आणि आपणास मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद यामुळे की मी घेऊन आलो आहे एक आनंदाची बातमी. ती आनंदाची बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण थोडे हे देखील जाणून घेऊ की माझा यूट्यूबवरचा प्रवास कसा सुरू झाला. मंडळी, माझा यूट्यूबवरचा प्रवास असा सुरू झाला. मंडळी, तो एक असा काळ होता की सर्व जग एका महाभयंकर अशा संकटाला म्हणजेच कोरोनाला तोंड देत होते. त्यावेळी भारतातीलच नव्हे तर जगातील सर्व मानवजात जीवनमरणाच्या भीतीने घरात बंदिस्त होऊन बसलेली होती. तब्बल 2 वर्ष जनजीवन विस्कळीत झालेले होते. या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी ऑनलाईन शिक्षणाचा पर्यायी मार्ग निवडला गेला आणि इतर शिक्षकांप्रमाणेच मीही यूट्यूब चॅनलवरून शैक्षणिक व्हिडिओ बनवून ज्ञानदीप वेब सिरीजच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत सक्रिय झालो. किंबहुना ते माझे कर्तव्य देखील होते. व्हिडिओमधील असणारी माझी सोपी आणि सहज समजेल अशी भाषा यामुळे माझे चॅनल महाराष्ट्रातील असंख्य शिक्षक आणि विद्यार्थ्यापर्यंत पोहोचले. 2 वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर जेव्हा कोरोनाचे संकट दूर झाले तेव्हा आपण चॅनल बंद करायचे की चॅनल चालू ठेवायचे असे प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाले. पण तोपर्यंत यूट्यूबचे बरेच तंत्र मला अवगत झालेले होते. मग चॅनल बंद न ठेवता या यूट्यूबचा उपयोग विद्यार्थ्यांना ज्ञानदानासाठी करावा म्हणून अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती हे ब्रीद घेऊन मी काही अभ्यासपूर्वक आणि शिक्षण क्षेत्राला अनुरूप असणारे निसर्ग आणि प्रयत्नाचे व्हिडिओ देखील बनविले. त्यालाही आपण सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला. त्यामुळे मी एक छोटा YouTuber झालो. आपण भरभरून दिलेल्या प्रतिसादामुळेच आत्ता माझे youtubechannal मॉनिटाईज झालेले आहे हे सांगण्यास मला अत्यानंद होत आहे. त्यासाठी माझी 4 वर्षांची मेहनत आणि त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे आपले सर्वांचे प्रतिसाद, सहकार्य हे देखील कामी आले आणि हाच आनंद आपल्या समवेत शेअर करावा म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न. मंडळी, मी youtubechannal केवळ पैसे मिळविण्यासाठी चालू ठेवलेले नव्हते, तर विद्यार्थ्यांसाठी आपल्या परीने ज्ञान देत जाऊ, अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती हाच त्यामागचा माझा मूळ उद्देश होता. मी फार मोठा YouTuber मुळीच नाही. मी स्वतःला तसे समजत देखील नाही, कारण मुळात मी हाडामासाचा एक सामान्य शिक्षक आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असे मी कुठल्याही माझ्या व्हिडिओमध्ये आपणास आव्हान न करताही आपण व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले आणि आपण सर्वांनी मला भरभरून प्रतिसाद दिला हे मी माझे भाग्य समजतो. तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत आपणा सर्वांनाच हे माझे व्हिडिओ आवडले हेच माझ्यासाठी सर्वात मोठे लाईक आहे, हे सांगायलाही मी मुळीच विसरणार नाही. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. आपले सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद आणि खूप खूप आभार. अनुभूतीतून ज्ञानप्राप्तीचे विविध व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर पुन्हा येणारच आहे. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.